श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. शनी अमावस्येचे उपाय सेवा सगळ्यांचे झाले का नक्की सांगा, कारण आता तर अमावस्या संपलेली आहे 4-4:30 वाजता, तरीही आज उदय तिथीने बघितल्यामुळे आज ज्यांनी ज्यांनी अजूनही सेवा उपाय केले नाहीत त्यांनी रात्रीपर्यंत केल्या तरीही चालेल, काही हरकत नाहीये. आजचा अख्खा दिवस म्हणजे रात्रीच्या 12 वाजेपर्यंत शनी अमावस्या ही धरली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जरी उपाय तुमचे करायचे राहिले असतील तरी करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचे ज्यांचे पार्सल आले नाहीत, मी सगळ्यांचे पाठवलेले आहेत. आता सुट्ट्यांच्या कारणांमुळं किंवा काही वेगळ्या कारणांमुळं तुमच्यापर्यंत नाही पोचले तरी सुद्धा ते सोमवारी रविवारी तर नाही, आता सोमवारपर्यंत पोचतील. ज्यांना पोटली उशिरा मिळेल त्यांनी शुक्रवारी किंवा मंगळवारी त्याची पूजा करावी. पोटलीला असं काहीही हरकत नाहीये, तुम्ही ती पाडव्याची म्हणूनच घेतलेली आहे, त्याची पूजा शुक्रवारी किंवा मंगळवारी करावी. तर आता उद्या आहे पाडवा, गुढी कशी उभारावी, काय मंत्र म्हणावा, काय नैवेद्य दाखवावा, ही सगळी माहिती तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शुभ मुहूर्त कोणता आहे ही सुद्धा माहिती तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे उपाय सांगणार आहे जे तुम्हाला उद्या करायचे आहेत आणि दोन्ही उपाय खूप छान आहेत. अगदी छोटासा व्हिडिओ आहे त्यामुळे संपूर्ण बघा. तुम्हाला जर नवीन कुठला व्यवसाय करण्याची इच्छा मनात बरेच वर्ष असेल, बरेच म्हणजे बरेच वर्ष, आता मी स्वतः तो उपाय करणार आहे, त्यासाठी मी तयारी पण केलेली आहे, म्हणून तुम्हाला सांगते की आता तुम्हाला उद्या सांगणार होते पण सांगते की मला कपड्यांच्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे. मागं मी गाऊन आणले, टॉप आणले, पण ते घाईघाईनं मी आलेल्या किमतीमध्ये तुम्हाला देऊन टाकले. मात्र आता मला कपड्याच्या व्यवसायामध्ये पुन्हा इंटरेस्ट घ्यायचा आहे आणि माझं स्वप्न आहे की म्हणजे टॉप्स वगैरे जे आहेत आपले कुर्तीज ते मला सेल करायचे आहेत ऑनलाईन आणि त्याची सुरुवात मी उद्यापासून थोड्या प्रमाणात करणार आहे. आणि त्यासाठी एक उपाय तुम्हाला सांगते. असं तुमच्याही मनात कुठला तरी व्यवसाय असेल, मेसचा असेल, कुठलाही छोटा मोठा पार्लरचा, खूप मोठा बिझनेस, सोन्या चांदीचा बिझनेस असेल किंवा कापड दुकान असेल किंवा भांड्याचं दुकान असेल, असे व्यापारी अनेक असतात जे तुम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा आहे पण तुमच्याकडून त्याच्यासाठी पैसे जमा होत नाहीयेत किंवा तुमची त्यासाठी तयारी होत नाहीये, अशा कुठलाही व्यवसाय, त्यासाठी एक अशी डायरी घ्यायची. शक्यतो अशी घ्या, लक्ष्मीचं चित्र आहे, गणपतीचं चित्र आहे, सरस्वती आहे आणि मागं पावलं आहे. अशी नाही मिळाली, अशी साधी वही घेतली तरीही चालेल, पण मी ही आणलेली आहे माझ्या कामासाठी, मी ही आणलेली आहे.
तर काय करायचंय तुम्हाला सांगते. याचं पहिलं पान ओपन करायचं. इथं सगळ्यात आधी तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं किंवा श्री कुलदेवताय नमः असं लिहायचं. खाली श्री स्वामी समर्थ लिहायचं. त्यानंतर तुमचं अजून कुठल्या देवावर श्री गणेशाय नमः लिहायचं किंवा वरती श्री गणेशाय नमः, श्री कुलदेवताय नमः प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न, श्री दत्त महाराज प्रसन्न आणि तुमची काही इच्छा आहे ते शुभ लाभ स्वस्तिक कुंकवानी काढा, बाकी सगळं पेनाने लिहा. स्वस्तिक कुंकवानी काढा, कडेला दोन रेषा मध्ये टिपके आणि त्याच्यानंतरच्या या पानावर तुमच्या व्यवसायाचं एखादं नाव ठरवा. आता जसं मी ठरवलंय श्री स्वामी समर्थ वस्त्रालय, श्री स्वामी समर्थ वस्त्रालय इथं मी उद्या लिहिणार. आणि याच्यामध्ये त्या व्यवसायात गुंतवण्यासाठी 500 रुपये, 1000 रुपये, 100 रुपये, 5000 रुपये, 10 रुपये इथं उद्या घालून ठेवायचे आणि ही वही उद्या देवापुढे ठेवायची आणि याची हळदी कुंकू लावून पूजा करायची. तुमच्या त्या व्यवसायामध्ये 100% तुम्हाला यश येईल. भले तुम्ही कर्ज काढून तो व्यवसाय कराल किंवा तुम्ही कसाही कराल, पण जर तुम्हाला नव्यानं काहीही करायची इच्छा असेल, व्यवसाय असेल, कुठलंही काही असेल, तर तुम्ही फक्त या डायरीचा उद्या वापर करा आणि त्यानंतर यामध्ये तुमचा व्यवसायाचा हिशोब लिहा आणि बघा पुढच्या पाडव्यापर्यंत तुमच्या व्यवसायामध्ये किती सुंदर अशी भरभराट होताना तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे स्वतःचं घर व्हावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. असं कुणीही नाहीये जगात ज्याला स्वतःचं घर नकोय. मला सुद्धा हवं आहे. स्वतःचं घर हवं असेल तर एक सेवा तुम्हाला देते जी तुम्हाला पाडव्यापासून सुरू करायची आहे. त्यासाठी तुम्हाला देवघरामध्ये एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी तामणामध्ये घ्यायची आहे. तामणामध्ये सुपारी घेऊन पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. श्री विश्वकर्मा देवता नमो नमः, श्री विश्वकर्मा देवता नमो नमः, श्री विश्वकर्मा देवता नमो नमः असं म्हणत अभिषेक करायचा. ही सुपारी लाल वस्त्र किंवा तुमचं जे काही वस्त्र असेल त्याच्यावर तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू फूल लावून पूजा करायची आहे. विश्वकर्मा मानायचा आहे सुपारीला. तसं म्हटलं तर विश्वकर्मा देवांची मूर्ती सुद्धा मिळते, पण नाही आत्ता तुम्ही घेऊ शकत, काही हरकत नाही. तुम्ही सुपारीला देव माना, विश्वकर्मांचं त्यांना स्वरूप द्या आणि त्यानंतर तुम्हाला विश्वकर्मा चालिसा म्हणायची आहे. विश्वकर्मा चालिसा ही तुम्हाला हे बघा असं ह्याचं पुस्तक आहे. विश्वकर्मा हे देवता आहेत, हे विश्वकर्मा देवता आहेत. हे मी स्वतः रोज पठण करते. 3 वेळा रोज विश्वकर्मा चालिसा म्हणायची. किती वेळा? रोज 3 वेळा विश्वकर्मा चालिसा म्हणायची. त्यानंतर त्याच्यात आरती आहे ती म्हणायची. आता विश्वकर्मा परिचय तुम्हाला थोडक्यात देते. पूज्य देवतांमध्ये ब्रह्माचे प्रपौत्र श्री विश्वकर्मा आहेत.
ज्याची पूजा अर्चा वैदिक काळापासून होत होती आणि यज्ञ तसेच वास्तुविधान प्रसंगाच्या वेळी त्यांची अर्चना सर्व काळी होत होती. विश्वकर्माने सर्वप्रथम तिन्ही लोकांची संपूर्ण ब्रह्मांडाची रचना केली. पश्चात लंका तसेच द्वारका इत्यादी अनेक पुऱ्या देवलोकांसाठी निर्माण देवलोकांचे शिल्पी बाबा विश्वकर्मानेच केली. पुरुख्याच्या राज्यात जेव्हा 12 वर्षीय यज्ञ झाला होता तेव्हा विश्वकर्माजींनी काशीमध्ये आपल्या नावाचे एक शिवलिंग सुद्धा स्थापित केलेले होते. त्यानंतर ही विश्वकर्मा चालीसा आहे. साधारण 2-3 पानं, जास्त नाही, एक 5 मिनिटात तुमची म्हणून होईल. त्यानंतर इथं विश्वकर्मा अष्टोत्तर नामावली आहे, पण ही काही म्हणण्याची गरज नाहीये. नुसती तुम्ही आरती आणि विश्वकर्मा चालीसा 3 वेळा म्हणा. आरती नाही जमली तरी फक्त विश्वकर्मा चालीसा ही 3 वेळा म्हणा. हे पुस्तक तुम्हाला कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या ग्रंथाच्या दुकानात मिळेल. नाही मिळालं तर गुगलला नुसतं सर्च करा विश्वकर्मा चालीसा, ओळीनं येते. मी हे जोपर्यंत माझ्याकडे हे ग्रंथ नव्हता तोपर्यंत मी ह्याच्यात गुगलमध्ये बघूनच वाचत होते, पण मला हा मिळाला आणि माझ्याकडे ह्याची आहेत पुस्तकं, जवळजवळ 30-40 पुस्तकं मी आणली याची. पण आता हे कुरिअर सहित तुम्हालाच परवडणार नाही, कारण पुस्तक कितीचे आहे अवघ्या 15 रुपयाचा, त्याला कुरिअर खर्च येईल तुम्हाला 60 रुपये. त्यामुळे तुम्ही स्वतःचं स्वतः जास्त करून घ्या. हे मी आपलं सेवा म्हणून इथल्या इथं वाटायला आणलेली आहेत पुस्तकं. तर ही सेवा न चुकता उद्यापासून करा. तुमचं स्वतःचं घर एक वर्षात काहीतरी तुमच्या स्वप्न साकार व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या घराच्या स्वप्न पूर्ण होतील. लोन पास होत नसेल तर लोन होईल, जमीन आवडत नसेल तर जमीन आवडेल, एखादा व्यवहार अडकत असेल तर व्यवहार अडकलेला पूर्ण होईल, तुमचे इन्कम वाढण्यास मदत होईल आणि हळूहळू करत तुमचं स्वप्न पूर्ण होईल. आता माझ्याकडे तर विश्वकर्मा देवतांची मूर्ती सुद्धा आहे देवघरामध्ये, मी तीही दाखवेन तुम्हाला. आणि मी ज्यांच्याकडून ह्या सगळ्या मूर्ती वगैरे घेते त्यांच्याकडून उपलब्ध झाली तर मी तुमच्या सगळ्यांसाठी ही मूर्ती सुद्धा नक्कीच ठेवेन, कारण हे अत्यंत सुंदर तोडगा आहे स्वतःच्या घरासाठी आणि उद्यासारखा मुहूर्त नाही. आता मला महिला विचारतील, ताई आमचा उद्या पिरियड आहे, आम्ही काय करू? तर तुम्ही कुठल्याही नंतर कुठल्याही एखाद्या चांगला दिवस बघून तुम्ही सुरुवात करू शकता. जसं की गुरुवार आपण शुभ मानतो, त्या दिवशीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने स्वतःचं घर आणि स्वतःचा व्यवसाय या दोन गोष्टीचे स्वप्न माणूस खूप बघत असतो आणि या दोन्ही गोष्टींसाठी मी तुम्हाला खूप छान असे दोन उपाय म्हणजे सेवा दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही मनापासून करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.